ऐंशी टक्के गरीब जनता माझ्या बाजूने, लोकसभेत विजय निश्चित. अपक्ष उमेदवार राज चव्हाण यांची पत्रकार परिषद संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे लोकसभा मतदारसंघातील ऐंशी टक्के गरीब जनता माझ्या बाजूने असून त्यामुळे निवडणुकीत माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास अपक्ष उमेदवार राज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केला. सदर या पत्रकार परिषदेला त्यांच्यासोबत भैयासाहेब पारेराव सहकारी उपस्थित होते. रिपीट, भैयासाहेब पारेराव, दिलीप मोहिते आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर उमेदवारीबाबत भूमिका मांडताना राज चव्हाण यांनी सांगितले की धुळे लोकसभा मतदारसंघाचा काँग्रेस अथवा भाजपाकडून विकास झालेला नसून सध्या निवडणुकीच्या रिंगणात असलेले दोन्ही पक्षाचे उमेदवार स्वतःला तुल्यबळ समजतात, परंतु धुळ्याला खासदार आजपर्यंत मिळाला नाही. खासदार मिळाला असता तर विकासाचा अनुशेष राहिलाच नसता. सत्तेवर जाण्यासाठी मी निवडणूक लढवत नसल्याचे ते म्हणाले. तर खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे गेल्या दहा वर्षापासून लोकप्रतिनिधित्व करीत असले तरी पक्षशिस्तीच्या नावाने त्यांना मतदारसंघातील प्रश्न मांडता आले नाही. संसदेची निर्मिती भारतीय संविधानाने झाली असल्याने सभागृहात देशात सर्वात आधी विकासापासून वंचित आणि मागासलेले मतदारसंघात जनतेची गरिबी दूर करण्यासाठी आणि गोरगरिबांचा प्रश्न समस्यांची जाण असलेले प्रतिनिधींची गरज लक्षात घेऊन मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर प्रामाणिकपणे काम करीत असल्याने माझी उमेदवारी दाखल केली असल्याचे त्यांनी सांगितले. तर धुळे लोकसभा मतदारसंघात पाण्याचा प्रश्न भीषण असून पाणी प्रश्न सोडवण्यासाठी माझे प्रयत्न राहतील. शिंदखेडा सटाणा येथे पाण्याची व्यवस्था झाली तर एम I D C देखील उभ्या राहतील. संदेशभूमी येथे झालेल्या बैठकीला मी उपस्थित होतो. काल ज्या बुद्धिजीवींनी पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले ते माझ्यासोबत आहेत. माझ्यामुळे मतविभाजन होणार नाही. ऐंशी टक्के गरीब जनता माझ्यासोबत आहे, ते मतदान करतील, त्यामुळे माझा विजय निश्चित असल्याचे यावेळेस राज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले.
अध्यक्ष सर, पत्रकार बंधूंनो, सभा निवडणुकी संदर्भामध्ये माझी उमेदवारी कशासाठी याबाबत दोन आणि माझी माझा जाहीरनामा असे दोन अपील मी आपल्यापुढे मांडलेले आहे.
या ठिकाणी धुळे लोकसभा निवडणूक लढत असताना माझ्यासमोर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुभाषजी भामरे आहेत आणि काँग्रेस पक्षाकडून शोभाताई बच्छाव हे आहेत. शोभाताई बच्छाव या काँग्रेसच्या माध्यमातून या मतदारसंघाला, धुळे मतदारसंघाला परिचित आहे. धुळ्याच्या जनतेने त्यांना तपासलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत डॉक्टर सुभाषजी भामरे यांना देखील जनतेने तपासलेलं आहे. आणि म्हणून हा जो कामाचा अनुशेष आहे या लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास हा दोन्ही काँग्रेसकडून आणि भारतीय जनता पक्षाकडून भारतीय जनता पक्षाकडून झाल्यामुळे मी अनेक वर्ष आंबेडकरी चळवळीमध्ये गरिबांचं, वंचितांचं, उपेक्षितांचं काम करत असल्यामुळे निवडणूक लढणं हा काही लोकांचा समज आहे. निवडणूक लढणं म्हणजे पैसे कमवणं, निवडणूक लढणं म्हणजे सत्तेवर जाण्यासाठी निवडणूक लढवणं. मी या मताचा नाही. निवडणुकीमध्ये हे मी जे काम करतो आहे, मी एक आंबेडकर, सच्चा आंबेडकरवादी म्हणून गेली तीस वर्ष या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रात काम करतो आहे आणि या माध्यमातून जनतेपर्यंत आमचा विचार, समतेचा विचार, मानव कल्याणाचा विचार, राष्ट्राचा कल्याणाचा विचार जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे तो विचार लोकांपर्यंत निवडणुकीच्या माध्यमातून गेला पाहिजे या उद्देशाने ही माझी खऱ्या अर्थानं ही उमेदवारी आहे. या ठिकाणी दोन पक्षाचे उमेदवार हे तुल्यबळ समजतात, परंतु माझं म्हणणं असं आहे की या धुळे लोकसभेला आतापर्यंत खासदार मिळालाच नाही. जर खासदार मिळाला असता तर हा मानव विकासाचा निर्देशांक निर्देशांक जो आहे या धुळे जिल्ह्याचा वाढला असता. कुठल्याही प्रकारचा पाण्याचा पण सुटला नाही. समस्याग्रस्त धुळे लोकसभा मतदारसंघ आहे. आता मी लोकांपर्यंत पोहोचलोय. मी ज्या विचारधारेच्या माध्यमातून ओळखला जातो त्या विचारधारेची माणसं ही देखील या मतदारसंघामध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारधारेचा एकमेव माणूस असताना काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांनी सोडून दिलेले जे पिलू आहे, भारतीय संविधान धोक्यात आहे, या विषयावर बुद्धिजीवी म्हणून चर्चा करतायत. हा काँग्रेसने भारतीय जनता पक्षाने दिलेला विषय आहे, परंतु आंबेडकरी जनतेचा, आंबेडकरी नेत्यांचा हा विषय असला पाहिजे होता. देशामध्ये अन्यायग्रस्त पीडित लोकांची संख्या वाढलेली आहे. गरीब टक्के लोक हे नरेंद्र मोदीच्या जागावर जात आहेत आणि म्हणून आपण आपला विषय जो आहे हा विषय मानव कल्याणाचा विषय घेऊन जनतेमध्ये समाधानाचं, समतेचं, बंधुत्व बंधुत्वाचं वातावरण निर्माण होईल या पद्धतीने या शहरातल्या आंबेडकरी जनतेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने मी आता काम करतोय, आंबेडकरी समाज हा ग्रामीण भागातला परिपूर्ण हा माझ्याबरोबर आहे. कारण शिकला सवरला आता निवडणुका झाल्या, पुण्याच्या निवडणुका झाल्या, नंदुरबारच्या निवडणुका झाल्या, शिकला सवरलेला वर्ग हा काही निवडणुकीमध्ये मतदानाला निघत नाही. चव्वेचाळीस टक्के पुण्याचं मतदान झालं आणि नंदुरबारचं साठ टक्के मतदान झालं. तुम्ही विचार करा, ग्रामीण भागाचा जो गरीब माणूस आहे, कष्ट करणारा माणूस आहे, वंचित समाजाचा माणूस आहे, तो आपल्याला त्यांच्या ताकदीवर, ही ती माझी शक्तिस्थान आहे, त्यांच्या ताकदीवर मी निवडणूक लढतोय. तो आंबेडकर प्रामाणिक आंबेडकरी समाज आहे, तो मला मतदान करणार आहे. त्याच्यामुळे काही ज्या पद्धतीने मीडियाच्या माध्यमातून, बुद्धिजीवीच्या माध्यमातून काही प्रेस कॉन्फरन्स घेतली गेली, त्याच्यामध्ये माझा देखील पाठिंबा हा काँग्रेसला आहे अशा पद्धतीच्या बातम्या नाव टाकून दिल्या गेलेल्या आहेत. कृपया याची देखील दखल घेतली गेली पाहिजे. तेव्हा पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे, मी निवडणुकीमध्ये निवडणूक प्रामाणिकपणे लढतोय, एक आंबेडकरवादी म्हणून लढतोय, तेव्हा मला या मतदारसंघातलं गरीबाचं गरिबीचं प्रमाण हे ऐंशी टक्के असल्यामुळे माझा विजय हा निश्चित होणार आहे, मला आत्मविश्वास आहे.
विनासंमतीने टाकला गेलाय ना.
माझ्या आता ज्येष्ठ पत्रकारांनी मला प्रश्न केला की तुमचा पाठिंबा आहे का? ती जी संजय भूमीला जी काही मिटिंग लावली गेली होती ती मिटिंग पाठिंब्यासाठी नव्हती, बुद्धिजीवी लोकांची मिटिंग होती आणि त्या ठिकाणी मला बोलवण्यात आलं होतं. मी माझी भूमिका मांडली होती. त्या मिटिंगमध्ये जेवढे काही बुद्धिजीवी असतील ते सर्व माझ्याबरोबर आहेत. बाबा असतील सुद्धा मला मतदान करणार आहे. मीडियासमोर बोलतोय मी.